आज या Deep clean drive जे सहभागी झाले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. माझी एवढीच अपेक्षा आहे, हा Deep clean drive म्हणजे काय मुख्यमंत्र्याचा Deep clean drive नाही आहे, Mumbai महापालिकेपुरता हा मर्यादित नाही आहे. ही लोक चळवळ, ही जनभावना आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने Mumbai स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही, प्रदूषण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.